नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना पोलीस पाटील भरतीसाठी काही महत्त्वपूर्ण प्रश्न असे पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, जालना या जिल्ह्याची निर्मिती कधी झालेली आहे? प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी. तर पहा, जालना या जिल्ह्याची निर्मिती ही एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी या दिवशी झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, दादाभाई नौरोजी. तर भारताचे पितामह म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा, जालना हा जिल्हा कोणत्या विभागामध्ये येतो? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, छत्रपती संभाजीनगर. तर पहा, जालना हा जो जिल्हा आहे तर तो पहा छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये तो येतो. प्रश्न क्रमांक चौथा, बहिष्कृत भारत व मूकनायक ही वृत्तपत्रे कोणी सुरू केलेली होती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत आणि मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केलेली होती. प्रश्न क्रमांक पाच, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचा देशात कितवा क्रमांक लागतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, दुसरा. तर पहा, लोकसंख्येच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचा देशामध्ये दुसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक सहा, पोलीस कॉन्स्टेबल हा कोणत्या वर्गाचा शासकीय कर्मचारी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, वर्ग क. तर पहा, पोलीस कॉन्स्टेबल हा वर्ग क या वर्गाचा शासकीय कर्मचारी तो आहे. प्रश्न क्रमांक सात, जालना जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुक्यांचा समावेश होतो? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, आठ. तर पहा, जालना जिल्ह्यामध्ये एकूण आठ तालुक्यांचा समावेश हा होतो. प्रश्न क्रमांक आठ, भूकंपाची तीव्रता व मूलस्थान यांची नोंदणी करण्यासाठी वापरले जाणारे शास्त्रीय उपकरण कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सिस्मोग्राफ. तर भूकंपाची तीव्रता आणि मूलस्थान यांची नोंद करण्यासाठी वापरले जाणारे शास्त्रीय उपकरण कोणते आहे? तर ते सिस्मोग्राफ हे उपकरण आहे.
प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणास स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक असे म्हटले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, लॉर्ड रिपन. तर लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक दहा, जालना जिल्ह्याचे क्षेत्रफळ खालीलपैकी किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, सात हजार सहाशे चौ चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर. तर जालना जिल्ह्याचे क्षेत्रफळ हे सात हजार सहाशे चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. प्रश्न क्रमांक अकरा, गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार, रवींद्रनाथ टागोर. तर रवींद्रनाथ टागोर हे गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक बारा, काळा घोडा हा कला उत्सव कोणत्या शहरामध्ये साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, मुंबई. तर काळा घोडा हा कला महोत्सव मुंबई या शहरामध्ये साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक तेरा, भारताची पहिली नियमित जनगणना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, सन अठराशे एक्क्याऐंशी. तर भारताची पहिली नियमित जनगणना ही सन अठराशे एक्क्याऐंशी या वर्षी सुरू झालेली होती. प्रश्न क्रमांक चौदा, डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, मुंबई ते सॉरी पुणे ते मुंबई. तर डेक्कन क्वीन ही जी रेल्वे आहे तर ती पहा पुणे ते मुंबई या मार्गावर धावते. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी कोणाचा जन्मदिन सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, राजर्षी शाहू महाराज. तर पहा राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिन हा सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी कोणत्या लसीमुळे अर्भक व लहान मुलांमध्ये क्षयाचा प्रतिबंध करता येतो? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, बी सी जी. कोणता आहे? B C G. तर पहा बी सी जी या लसीमुळे अर्भक व लहान मुलांमध्ये क्षयाचा प्रतिबंध करता येतो. प्रश्न क्रमांक सतरा, मूलभूत अधिकारांचा समावेश घटनेच्या कोणत्या भागामध्ये केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, भाग तीन. तर पहा मूलभूत अधिकारांचा समावेश हा आपल्या भारतीय राज्यघटनेच्या भाग तीन या भागामध्ये केलेला आहे.
प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी कोणता किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार सिंधुदुर्ग. तर पहा सिंधुदुर्ग हा जो किल्ला आहे तर तो पहा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला तो किल्ला आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, वास्को the gamma हा सन चौदाशे अठ्ठ्याण्णव साली नवीन सागरी मार्ग शोधून भारतातील कोणत्या ठिकाणी पोहोचला? तर ऑप्शन क्रमांक एक पहा कालिकत. तर वास्को the gamma हा पहा सन चौदाशे अठ्ठ्याण्णव साली नवीन सागरी मार्ग शोधून भारतातील कालिकत या ठिकाणी पोहोचलेला होता. प्रश्न क्रमांक वीस, स्वामी विवेकानंदाचे मूळ नाव पुढीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक नरेंद्र दत्त. तर पहा स्वामी विवेकानंदाचे मूळ नाव हे नरेंद्र दत्त असे आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला भारतातील कामगार संघटनेचे आद्य प्रवर्तक म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा नारायण लोखंडे. तर नारायण लोखंडे यांना पहा भारतातील कामगार संघटनेचे आद्य प्रवर्तक म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, जलकट्टू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार तामिळनाडू. तर तामिळनाडू या राज्यामध्ये जल्लीकट्टू हा सण साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा गीता रहस्य. तर लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना गीता रहस्य हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील सर्वात पहिले मातीचे धरण म्हणून गणले जाणारे गंगापूर हे धरण खालीलपैकी कोणत्या शहराजवळ आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन नाशिक. तर पहा देशातील सर्वात पहिले मातीचे धरण म्हणून गणले जाणारे गंगापूर हे जे धरण आहे तर ते पहा नाशिक या शहराजवळ आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पुढीलपैकी जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिलेली होती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन लाल बहादूर शास्त्री. तर पहा जय जवान जय किसान ही जी घोषणा होती तर ती पहा लाल बहादूर शास्त्री यांनी दिलेली ती घोषणा होती. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय सभेची स्थापना सन अठराशे पंच्याऐंशीमध्ये कोणाच्या पुढाकाराने झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार सर ॲलन ह्यूम. तर पहा राष्ट्रीय सभेची स्थापना सन अठराशे पंच्याऐंशीमध्ये सर ॲलन ह्यूम यांच्या पुढाकाराने झालेली आहे.
पुढचा प्रश्न, खाऱ्या पाण्याचे लोणार सरोवर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा बुलढाणा. तर खाऱ्या पाण्याचे लोणार सरोवर हे पहा महाराष्ट्रातील बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या धातूपासून बनवलेल्या वस्तू चुंबकाकडे आकर्षल्या जातात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा लोखंड, निकेल आणि कोबाल्ट या तिन्ही धातूपासून बनवलेल्या वस्तू चुंबकाकडे आकर्षल्या जातात. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीराचे तापमान सामान्यतः किती अंश सेल्सिअस इतके असते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक सदतीस पॉईंट नऊ अंश सेल्सिअस. तर पहा आपल्या मानवी शरीराचे तापमान हे सामान्यतः सदतीस पॉईंट नऊ अंश सेल्सिअस इतके असते. पुढचा प्रश्न आहे, डॅश यांना आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणून ओळखतो. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार माणिक बंडूजी इंगळे. तर माणिक बंडूजी इंगळे यांना आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणून ओळखितो. पुढचा प्रश्न, वसई अर्नाळा हे किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा पालघर. तर वसई आणि अर्नाळा हे जे किल्ले आहेत तर ते पहा पालघर या जिल्ह्यामध्ये आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात पहिला सहकारी साखर कारखाना कुठे सुरू झाला? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा प्रवरानगर. तर महाराष्ट्रामध्ये पहिला सहकारी साखर कारखाना हा प्रवरानगर या ठिकाणी सुरू झालेला आहे. तर प्रवरानगर हे कुठे आहे? तर ते अहिल्यानगर या ठिकाणी आहे. कुठे? अहिल्यानगर या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत्र्यामध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा सायट्रिक. तर संत्र्यामध्ये पहा सायट्रिक हे आम्ल असते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महात्मा गांधी यांची दांडी यात्रा ही कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन सविनय कायदेभंग चळवळ. तर पहा महात्मा गांधी यांची दांडी ही जी यात्रा होती तर ती पहा सविनय कायदेभंग चळवळ या आंदोलनाशी संबंधित होती. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन जयपूर. तर पहा भारतातील जयपूर या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतामध्ये मतदानाचा हक्क वयाच्या कितव्या वर्षानंतर प्राप्त होतो? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन अठरा. तर पहा, आपल्या भारतामध्ये मतदानाचा हक्क हा वयाच्या अठरा वर्षानंतर प्राप्त होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गोदावरी नदीवरील पैठणजवळ असलेल्या जायकवाडी बहुउद्देशीय प्रकल्पाच्या जलाशयाचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन नाथसागर. तर पहा, गोदावरी नदीवर पैठणजवळ असलेल्या जायकवाडी बहुउद्देशीय प्रकल्पाच्या जलाशयाचे नाव काय आहे? तर ते नाथसागर असे आहे. पुढचा प्रश्न, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक कर्जत. तर माथेरान हे जे थंड हवेचे ठिकाण आहे तर ते पहा रायगड जिल्ह्यातील कर्जत या तालुक्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, मधुमेह आजार कोणत्या द्रवाच्या कमतरतेमुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक तीन इन्सुलिन. तर पहा, मधुमेह हा जो आजार आहे तर तो पहा इन्सुलिन या द्रवाच्या कमतरतेमुळे होतो. नेक्स्ट क्वेश्चन, अजीवनसत्वाच्या अभावी खालीलपैकी कोणता आजार होतो? तर ऑप्शन क्रमांक तीन रात आंधळेपणा. तर अजीवनसत्वाच्या अभावी पहा रात आंधळेपणा हा आजार होतो.